आणि इकडे आपली मच्छी एकदम तयार झाली बघा, मस्त आहे ना, चालणं आलं बघा. झाली संध्याकाळ, वाजले सव्वा सात पण वाजून गेले. काहीतरी आहे मित्रांनो तिकडं. शॉट शी असं पहिल्यांदाच झालं मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज पुन्हा एकदा आलो आपण फुल नाईट कॅम्पिंगसाठी आणि इकडे बघू शकता नदीवर आलो आहे आपण. तर ह्या डबक्यात आहे ना भरपूर मासे आहेत. तर आपली आज मस्त माशाची रेसिपी आपल्याला बघायला भेटणार आहे, एकदम भंडार अशी. वाजलेत साडेपाच वाजून पण गेले. तर ह्याच जागी आहे ना आपली फुल नाईट कॅम्पिंग असणार आहे. मागच्या टायमाला जेव्हा आपण आलो मासे पकडायला तेव्हा इकडे पाणी भरपूर होता, म्हणजे ह्या पूर्ण ही दगड दिसते ना, ह्या दगडीपर्यंत पाणी होता आणि तिथेच बाजूला आपण मासे पकडलेले. तर आत्ता म्हणजे कमीत कमी दहा एक दिवसामध्ये पाणी बघा किती कमी झालं आहे, पाटापट पाणी कमी होतोय नदीतला. आणि ह्या डबक्यामध्ये मासे आहेत ना, भरपूरच मासे आहेत, खवले मासे भरपूर आहेत. तर ह्याच जागी आपली फुल नाईट कॅम्पिंग असणार आहे. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तर असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला पटापट आहे ना टेंट लावून घेऊ. वर बघू शकता तिकडे मासे उड्या मारायला लागलेत बाहेर, कारण भरपूरच पाणी कमी झालं इकडचं.
आज आपल्याला माशाची रेसिपी बनवायची आहे मस्त दगडावरती. तर त्यासाठी आपण तिकडे दगड वगैरे लावलेला आहे आणि बनवायची सुरुवात करूया पटापट. बहुतेक संध्याकाळ झाली तर कालोखाच्यात झाली ना तर एक नंबर होईल. तर मासे वगैरे कटिंग करून घेऊ पटापट. ओके, आणि आपल्याला घाण काढून घ्यायची आहे. आज बनवणार आपण मस्त दगडावरती मच्छी फ्राय. संध्याकाळ झाली, पटापट बनवायची सुरुवात करू, कारण मच्छी आणि चिकन हे पटापट बनवायला लागतो, नाही तर अजून एक तास ठेवल्यानंतर खराब होऊन जाईल.
मस्त आपण इकडं कट वगैरे मारून घेतलेत मच्छीला आहेत ना, आपण मिक्स करून घेऊ ऑइलमध्ये. इकडे घेतला आपण फिश मसाला, इकडे हळद, इकडे घेऊ आपण मीठ, आपला घरगुती मसाला. मस्त आहे ना, लिंबू पिळून घेऊ. मसाला आहे ना आपला रेडी झालाय, पटपट आहे ना असे लावून घेऊ. ओहो, ह्याच्यामधून आहे ना असे भरून घेऊ आपण मसाला आतमधून, जेणेकरून ना पूर्ण मसाला आतमध्ये लागेल. ऑइल टाकून घेऊ त्याच्यावरती. मस्त आहे ना, चालणं आलं बघा. झाली बहुतेक संध्याकाळ. फायनली आहे ना इकडे आपली मच्छी एकदम तयार झाली बघा. आताशे साडेसात वाजतात, तर गरम गरम आहे ना खायला लय मजा येईल जबरदस्त. त्यासाठी आपण वरतीच ठेवलेत अजून, आणि खाली निकारे आहेत पेटलेले, त्याच्यामुळं अजून चांगले होतील. आणि बाजूला आपण अशी शेकोटी पण पेटवून ठेवले, म्हणजे कोणा संध्याकाळचा टाईम आहे, कारण इकडे डुकरं वगैरे भरपूर उतरतात ह्या साईडला. मासे आहेत ना आपले मस्त रेडी झालेत, भरपूर गरम आहे बापरे. मस्त आहे ना इकडे आपले फिश फ्राय एकदम खतरनाक झालाय, बघू शकता तुम्ही. तर मस्त खायला बसूया, एक नंबर. हो हो, मांस बघा खतरनाक, हां एक नंबर झाला आपण, सॉलिड एकदम. या खायला, कसले एकदम भारी शिजले बघा. लाईटवरची पाखरं आली, कारण काल पाऊस पडला त्याच्यामुळे पाखरं भरपूर आले.
जबरदस्त झालं. दहा वाजायला आले, अजून परफेक्ट दहा वाजलेत. तर त्याच्या अगोदर मस्त की बसूया, कारण का माहिती आहे आज लाईटवरची पाखरं होती ना भरपूर आलेली, आणि काल पाऊस भरपूर पडला. आपल्या साईडला नाही पडला फक्त, त्या आपल्या पलीकडच्या साईडला पडला, रॉ साईडला वगैरे. तर इकडे आहेत ना आपली पाखरं लाईटवरची भरपूर आलेली, आणि गरमी होते ना भरपूर, कायच्या काय गरम होते. काय काहीतरी वाजलं तिकडं, काय वाजतंय काय माहिती, कोण आहे? बापरे, काहीतरी आहे तिकडं होते, कसला तरी आवाज येतोय. आवाज बघा, लाईट पण बंद. काहीतरी आहे तिकडे शंभर टक्के, काहीतरी आहे मित्रांनो तिकडं. शट, आहे मित्रांनो ना आपली तिकडे आहे ना काहीतरी आहे शंभर टक्के. तो गावाच चार्जिंग केलेली पूर्ण म्हणजे पूर्ण, आणि बॅटरीच चालू होत नाही, माझ्या बॅटरीच नाही चालू होत. शट, आणि काहीतरी आहे शंभर टक्के मित्रांनो तिकडं. पूर्ण पॅक करून पहिल्यांदाच असा एकदम डेंजर डेंजर एकदम टेन्शन असा पहिल्यांदाच झाला मित्रांनो.
तर फायनली पोचलो आपण धावत धावत गाडीजवळ आणि पहिल्यांदा असा एकदम बेकार अनुभव बघायला भेटला आपल्याला. तीन ते चार वेळा पण तिथं टेंट लावलेले, पण तेव्हा कधी असा झाला नव्हता. अजून परत एकदम वेगळा जाणवतोय. सकाळी अकरा वाजता बॅटरी चार्जिंगला लावली, दोन वाजता बॅटरी काढली, फुल चार्ज आहे. पण तिथल्या टायमाला आहे ना बॅटरी पण पेटली नाही बघा आपल्या, अचानक गायब झाली बॅटरी. अजून परत आहे ना अंगातून अशा मुंग्या येतात, बापरे डेंजर एकदम सीन होता. जागा एकदम बेकार आहे मित्रांनो, म्हणजे लोक बोलायची तिथली जागा बेकार आहे म्हणून सतरा वेळा तिकडे जाऊ नको, पण आज तो अनुभव बघायला भेटला मित्रांनो, डेंजर एकदम होता. आवाज थांबलाच नाही अजिबात असं. चला तर ही व्हिडिओ इथे मित्रांनो स्टॉप करतो. चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, बाय.